गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादात सापडलेले आहे, कारण की या रुग्णालयाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय आणि आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भातली एकदम धक्कादायक माहिती समोर येते. मंगेशकर रुग्णालयाने पुणे महापालिकेचा तब्बल 27 कोटी 38 लाख रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स थकवला असल्याचं समोर आलेलं आहे. मंगेशकर रुग्णालयाच्या थकीत प्रॉपर्टी टॅक्सचं बिल आता साम टीव्हीच्या हाती लागलं असून मंगेशकर रुग्णालयानं 2019 पासून हा टॅक्स थकवलेला आहे. महापालिकेचा प्रॉपर्टी टॅक्स दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं भरलेला नाहीये. पुणे महापालिका 2019 पासून मंगेशकर रुग्णालयाकडे थकीत प्रॉपर्टी टॅक्ससाठी पाठपुरावा करत असून पैसे भरल्याशिवाय रुग्णांना ॲडमिट करून न घेतल्याने मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात काही दिवसांपूर्वीच सापडलं होतं. तर दुसरीकडे आता महापालिकेच्या कोट्यावधींचा प्रॉपर्टी टॅक्स मंगेशकर रुग्णालयानं थकवल्याचं समोर आलेलं आहे.